नमस्कार, कृष्णा न्यूजमध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
नेर्ले येथे वंजारी समाजाच्या वतीने स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे यांची जयंती साजरी. नेर्ले येथे वंजारी समाजाच्या वतीने स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी दीपप्रज्वलन माजी सरपंच कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे संचालक संभाजी पाटील यांनी केले. तसेच फोटोपूजन माजी ग्रामपंचायत सदस्य माणिक पाटील, बाबूराव वंजारी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आमदार सत्यजित देशमुख, युवा नेते सम्राट महाडिक यांनी भेट देत लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या प्रतिमेचे दर्शन घेत अभिवादन केलं. या कार्यक्रमात सचिन वंजारी, नंदकुमार वंजारी, भूमिनंदन वंजारी, सूरज वंजारी, चंद्रकांत वंजारी, उमेश वंजारी, शेखर वंजारी, सुधीर वंजारी, सुभाष वंजारी, सीताराम वंजारी, संतोष खरमाटे, सूर्यकांत वंजारी, अनुज सोनवले, संकेत वंजारी, गौरव सोनवले, काकासाहेब वंजारी, जीवन वंजारी, मिलिंद वंजारी, साईराज वंजारी यांच्यासह वंजारी समाज उपस्थित होता. सुधीर वंजारी यांनी आभार मानले.
आपल्या परिसरातील सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक, राजकीय सभा व कार्यक्रम यांच्या लाईव्ह आणि बातमीसाठी आमच्या चॅनलशी संपर्क साधा. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद पाचशे पन्नास एकशे नव्वद. Krishna news, Islampur.